ओम शांती. तीन जानेवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे डबल विदेशी मुलांशी बाप दादांचे रुहरुहान. दुरून दुरून मुलं आपल्या स्वीट होममध्ये पोहोचली. अशा ठिकाणी की जिथे सर्व प्राप्तीचा अनुभव करण्याचा वरदान मिळते. अशा वरदान भूमीवर वरदाता बापाला भेटायला मुलं आले आहेत. बापदादांनाही आनंद होत आहे की कल्पकल्पचे अधिकारी मुलं आलेत. बापदादा म्हणतात, भारतात अशा खूप आत्मा आहेत ज्या तहानलेल्या बनून शोधत आहेत. पण साकार रूपात विदेशात राहणाऱ्या मुलांनी दुरूनच आपल्या बापाला ओळखले, अधिकार प्राप्त केला. बापदादा आज मुलांचे त्याग पाहत होते. त्याग काय केला आणि भाग्य काय घेतलं? एक सोडलं आणि पदम घेतलं. बापदादा विचारतात, असा कधी विचार केला होता का की आपण आत्मा इतक्या श्रेष्ठ विशेष आत्मा बनू की डायरेक्ट बाबांशी संबंध राहील? ख्रिश्चन भूमीमधून कृष्णपुरीमध्ये येऊन जाऊ असा विचार केला होता का? धर्मपिताचे अनुकरण करत होते. खोड सोडून फांदीवरच अडकले होते. आणि आता या कल्पवृक्षाचे खोड आदी सनातन ब्राह्मण सो देवता धर्माचे बनले. झोपेचा त्याग केला. खाणेपिणे सोडणे म्हणजे अनेक आजार संपणे. आरोग्यही मिळाले आणि संपत्तीही मिळाली. बापदादा म्हणतात, विदेशी मुलांची गती खूप तीव्र आहे. एखादवेळी माया आली तर घाबरतातही पण. पण लगन मजबूत असल्यामुळे विघ्न संपून जातात. बापदादा विचारतात, बाप समान बनण्यासाठी नेहमी स्वरूपमध्ये राहता का?
याद स्वरूप, सर्व गुण स्वरूप, सर्व शक्ती स्वरूप. स्वरूपचा अर्थ आहे आपले रूप. गुण शक्ती वेगळे वेगळे नाही. प्रत्येक गुण व प्रत्येक शक्ती याचे रूप बनून गेले पाहिजे. माझा स्वभाव आणि गुण बाप समान बनून गेले पाहिजे. आता प्रत्येक आत्मा आपल्या पूज्य आत्म्यांना प्रत्यक्ष रूपात भेटण्यासाठी आव्हान करत आहेत. तुम्हा पूज्य देव आत्म्यांची वाट पाहत आहेत की आमचे देव येतील, आम्हाला जागे करतील आणि सोबत नेतील. प्रत्यक्षताची किरण किरण बाबांच्या घरून चारही बाजूला पसरली पाहिजे. आबू जगासाठी लाईट हाऊस आहे. लहान मोठे सगळे या ब्राह्मण परिवाराच्या किल्ल्याची एक एक वीट आहात. सगळ्यांना एकाच संकल्पाने कार्य सफल करायचे आहे. सगळ्यांच्या मनातून हा आवाज निघाला पाहिजे की माझी जबाबदारी आहे. बाबा वरदान देतात, नेहमी विजयी राहा आणि दुसऱ्यांनाही विजयी बनवा. ओम शांती.